मित्रांनो, कल्पना करा की तुम्ही एक शेतकरी आहात. तुम्ही खूप मेहनत करून शेतात काम करता, पीक उगवता आणि ते विकून पैसे कमवता. पण नंतर तुमच्या लक्षात येतं की आपल्या घरामध्ये पैसेच नाही आहेत. पण तरीही तुम्हाला दैनंदिन जीवनासाठी पैसे कमी पडत असतात. तुम्ही कितीही कष्ट केले तरी पैशाची टंचाई असतेच. असं का होतं? आपण प्रत्येकजण दैनंदिन जीवनामध्ये पैसे कमवण्यासाठी खूप कष्ट करतो, कारण पैसा हा जीवनाला आवश्यक आहे. पण तुम्ही जर आळशी असाल आणि तुम्ही कष्ट करण्यासाठी चालढकल करत असाल तर तुम्हाला माहिती आहे का, अशी काही जपानी टेक्निक्स आहेत जे वापरून तुम्ही तुमचा आळस काही मिनिटांमध्ये दूर करू शकता. या विषयावर आपण एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी मिळेल. चला तर मग आजच्या विषयाकडे वळूयात. मित्रांनो, आपण पैसे यासाठी कमवतो की त्या पैशाचा वापर करून आपण चांगले शिक्षण घेऊ शकतो, स्वतःसाठी चांगले घर घेऊ शकतो, आपल्या मुलांना चांगल्या शाळेत शिकवू शकतो. थोडक्यात काय, पैशाने आपण चांगल्या सुखसुविधा मिळवू शकतो, जेणेकरून आपल्या आयुष्यात सुख येईल. पण आज आपण समाजात पाहिले तर आपल्याला असे दिसते की प्रत्येकजण खूप कष्ट करतो, पैसे कमवतो, पण त्यांना नेहमी ते कमीच पडतात. थोडक्यात पैसे किती जरी कमवले तरी ते टिकत नाहीत. आर्य चाणक्यांनी पैसे घरात न टिकण्याची 3 महत्त्वाची कारणे सांगितली आहेत. चला तर बघूयात. कारण पहिले, मूर्ख लोकांचा सन्मान. चाणक्य सांगतात, ज्या घरात मूर्ख लोकांचा सन्मान केला जातो तिथे लक्ष्मी कधीच टिकत नाही. इथं मूर्ख म्हणजे त्यांना अज्ञानी म्हणायचं आहे. उदाहरण द्यायचे झाले तर आपण बघतो, बुवा बाबा लोक जे असतात ते भोळ्या बाबड्या लोकांचा फायदा उचलतात. त्यांना महागड्या गोष्टी करायला सांगतात, जसे की या खड्याची अंगठी घाला, तुमचे घर योग्य दिशेला नाहीये, याची तोडफोड करावी लागेल, अजून बरंच काही. लोकांचे बरेच पैसे इथेच खर्च होतात. तसे पाहायला गेले तर या बुवा बाबांकडे काहीही ज्ञान नसते, ते फक्त फालतू गोष्टी करायला सांगत असतात. ज्या गोष्टी ते करायला सांगतात त्या गोष्टींपाठीमागे कोणताही शास्त्रीय आधार नसतो. अशा लोकांची जे पूजा करतात त्यांच्या घरात लक्ष्मी कधीच टिकत नाही. पण ज्या घरात ज्ञानी व्यक्तींची पूजा होते, म्हणजे ज्या व्यक्तीला खरंच ज्ञान आहे, जो योग्य मार्गदर्शन करतो, जो फालतू भानगडी तुमच्या मागे लावत नाही, ते घर नेहमी प्रगतीपथावर असते. अशा घरातील लोक नोकरी किंवा धंदा करत असतील तर ते त्या क्षेत्रात जे लोक टॉपवरती आहेत त्यांचे मार्गदर्शन घेतात. त्यांचे थेट मार्गदर्शन मिळत नसेल तर ते त्यांचे पुस्तकं वाचतात. अशा प्रकारे त्यांची प्रगती होतच राहते. अशा लोकांच्याच घरी लक्ष्मी येते आणि कायम वासही करते. कारण दुसरे, धनधान्याची नासाडी. चाणक्य सांगतात, ज्या घरात धनधान्याचा संचय केला जातो तिथे कष्टाची किंमत आहे आणि तिथे लक्ष्मी नेहमीच वास करते. चाणक्याने त्यांच्या काळात धनधान्य सांगितले, पण आजच्या काळात आपण धनधान्य म्हणजे आपली सेव्हिंग किंवा गुंतवणूक म्हणू शकतो. ज्या व्यक्तीला सेव्हिंगची किंमत नाही, ज्याचा फक्त पैसे उधळण्यावर भर असतो, ज्याचे म्हणणे असते की उद्याचं कोणी बघितलंय, आजची मजा आजच करून घेऊयात. ते लोक जेवढे पैसे कमवले ते सर्व महागड्या गोष्टी विकत घेण्यावर खर्च करतात. पण अशा व्यक्तींच्या आयुष्यात अचानक कोणते संकट आले, जसे की कोणी आजारी पडले किंवा नोकरीवरून काढून टाकले, धंदा ठप्प झाला, अशा वेळेस या लोकांकडे काहीच गुंतवणूक नसते. मग हे लोक कर्ज काढतात आणि लोकांकडे पैसे मागत बसतात. अशा लोकांकडे लक्ष्मी कधीच टिकत नाही. पण जे शहाणे असतात, ज्यांना माहीत असते की आपल्यावर कधीही आपत्ती येऊ शकते, अशा वेळेस त्यांनी गुंतवणूक केलेले पैसेच त्यांच्या कामी येतात आणि येणाऱ्या आपत्तीला ते शांत चित्ताने तोंड देतात. त्यामुळे जी व्यक्ती सेव्हिंग करत नाही त्या व्यक्तीच्या घरी लक्ष्मी कधीच टिकत नाही. तिसरं कारण, ज्या घरात नवरा बायकोमध्ये भांडण होतात. चाणक्य सांगतात, ज्या घरामध्ये पती पत्नी गुण्यागोविंदाने राहतात, एकमेकांना समजून घेतात, एकमेकांचा आदर करतात, एकमेकांच्या आवडीनिवडी जपतात, अशा घरात लक्ष्मी कायम वास करते. पण ज्या घरात पती पत्नीची सारखी भांडण होत असतात, एकमेकांना टचके टोमणे मारतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून घटस्फोटाची भाषणे करतात, अशा घरात लक्ष्मी कधीच टिकत नाही. अशा घरात पती पत्नीमध्ये पटत नसल्यामुळे ते बाहेर आनंद शोधतात. नवरा दारूच्या आहारी जातो आणि बायको महागड्या गोष्टींच्या मागे जाते. मित्रांनो, प्रत्येकाला आपल्या जीवनात आनंद पाहिजे आणि घरात जर आनंद भेटत नसेल तर तो आनंद बाहेर शोधतात. मग यामुळे त्यांचे सगळे पैसे तिथंच खर्च होतात. दोघांच्या या वागणुकीमुळे मुलांवर संस्कार सुद्धा नीट होत नाहीत. त्यामुळे अशा घरात लक्ष्मी कधीच टिकत नाही. त्यामुळे तुमच्या घरात जर लक्ष्मी किंवा पैसा टिकवायचा असेल तर नवरा बायकोने एकमेकांची मने समजून घेतली पाहिजेत, समाधानी राहिलं पाहिजे, तरच लक्ष्मी तुमच्या घरी टिकेल. मित्रांनो, थोडक्यात सांगायचे तर चाणक्य सांगतात की ज्या घरात मूर्खांची पूजा होते, धनधान्याचा संचय म्हणजे सेव्हिंग होत नाही आणि ज्या घरात नवरा बायकोंची सारखे भांडण असतात त्या घरात लक्ष्मी म्हणजे पैसा कधीच टिकत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.